सिन्नर तालुक्यातील शिवसैनिकांनी शनिवार दिनांक चौदा डिसेंबर हा दिवस माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा वाढदिवस हा जनसेवा दिन म्हणून साजरा करत या दिवशी थायलासेमिया या आजाराच्या रुग्णांसाठी जनसेवा म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच जनसेवक राजाभाऊ वाजे यांना शुभेच्छा देण्यास शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. चौदा डिसेंबर अर्थात सिन्नरचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा वाढदिवस. हा दिवस अविस्मरणीय व्हावा यासाठी समस्त शिवसैनिकांनी हा दिवस जनसेवा दिन म्हणून साजरा करण्याचा निश्चय केला व सर्व वायफळ खर्चांना फाटा देत या दिवशी थायलासेमिया या आजारातील रुग्णांसाठी जनसेवा म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे शहरातील वाजे पेट्रोल पंपावरील शिवबापूर येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास शिवसैनिकांनी उदंड असा प्रतिसाद देत रक्तदानाचे पवित्र कार्य केले. रक्तदानास आलेले शिवसैनिक व वाजेप्रेमी कार्यकर्त्यांनी माजी आमदार वाजे यांचा सन्मान करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शैक्षणिक, औद्योगिक, व्यापारी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी वाजे यांना बुके देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व भव्य रक्तदान शिबिरात आपला स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदविला. SCN News साठी ताराचंद्र रुपवते.
चौदा डिसेंबर हा जनसेवक माननीय राजाभाऊ वाजे यांचा हा जन्मदिवस. त्यांचं वर्षानुवर्षे जे जनसेवेचं कार्य त्यांनी हाती घेतलेलं होतं ती जनसेवा पुढे अविरत सुरू राहावी यासाठी आपण हा दिवस जनसेवा दिन म्हणून साजरा करतोय. या जनसेवा दिन दिनानिमित्त आज आपण एक मोठं भव्यदिव्य रक्तदान शिबिर शिवबापूर वाजे पेट्रोल पंप इथं आयोजित केलेलं होतं. या रक्तदान शिबिरासाठी अर्पण रक्तपेढी, संजीवनी रक्तपेढी आणि समता रक्तपेढी या तिन्ही रक्तपेढी नाशिकवरून आज आपल्या इथं रक्तसंकलन करण्यासाठी आलेले होते. सिन्नर शहर आणि तालुक्यातून इथं भरघोस त्याला प्रतिसाद मिळाला. जवळपास दोनशे दहाच्या आसपास ब्लड बॅग आज आपल्याला मिळालेलं आहे की जे भविष्यकाळात त्या रुग्णांना मदत होईल. त्यात एक चांगली घटना घडली का जे राजाभाऊंचं राजाभाऊंचं जे कार्य आहे जनसेवेचं, त्याच्यामध्ये आज एक चांगली घटना घडली की अकोला राजूरचे एक पेशंट आहे गुलनाज साजिद सय्यद म्हणून, तर ते उपचारासाठी नाशिकला व्यंकटेश हॉस्पिटल इंदिरानगर इथं दाखल झालेले होते. गेल्या दोन दिवसांपासून त्यांना एबी निगेटिव्ह ह्या रक्त गटाची गरज होती, पण ते त्यांना मिळू शकलं नाही. पण आजच्या या रक्तदान शिबिरामध्ये जे रक्तदान झालं त्यामध्ये एबी निगेटिव्हच्या तीन रक्तपिशव्या या त्यांना इथं उपलब्ध झाल्या आणि त्या रक्तपिशव्या आज व्यंकटेश हॉस्पिटलला दुपारी पोहोच झालेल्या आहे आणि त्या रुग्णावरती व्यवस्थित प्रकारे उपचार झालेले असून रुग्ण व्यवस्थित आणि चांगल्या आरोग्य प्रकृती यांची चांगली आहे आता. म्हणजे ज्या प्रकारे जे काही मानस राजाभाऊंनी ठेवलेला होता डोळ्यासमोर का जनसेवा करायची, तर आज खऱ्या अर्थाने रक्तदान शिबिराला एक चांगलं रूप त्याला प्राप्त झालं आणि एका रुग्णाचा जीव वाचलेला आहे. अशा प्रकारे सर्व शिवसैनिक सिन्नरचे राजाभाऊ वाजे चाहते, सर्व जनता यांनी भरघोस प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल मी अर्पण रक्तपेढी, संजीवनी रक्तपेढी, समता रक्तपेढी, सर्व शिवसैनिक, माननीय जनसेवक राजाभाऊ वाजे मित्रमंडळ या सर्वांचे आभार मानतो. आज राजाभाऊ काही कामानिमित्त नेहमीसारखे त्यांच्या मागे अंत्यविधी, वर्षश्राद्ध हे कार्यक्रम असतात. ते आता पुन्हा एकदा स्वतःचा वाढदिवस सोडून एका अंत्यविधीसाठी गेलेले, तर त्यांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज चौदा डिसेंबर अ, माननीय अ, माजी आमदार अ, राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, अर्पण रक्तपेढीतर्फे आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज जो कॅम्प झाला तो म्हणजे खूप छान झाला आणि भरघोस आम्हाला ब्लड भेटलं इथं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
राजाभाऊ वाजे यांचा हा वाढदिवस हा वाढदिवस म्हणून या ठिकाणी जनसेवा दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. राजाभाऊंचा मूळतः पेशाच आरोग्य पेशंट या बाबतीत त्यांचा जो स्थायी भाव आहे, त्यांना जी आवड आहे त्याचीच या ठिकाणी निवड करून आज रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं राजाभाऊंना उदंड आयुष्य देवो, तसेच आज रक्तदान शिबिराच्या निमित्तानं आमचे युवक नगरसेवक पंकजी मोरे या ठिकाणी रक्तदान करत आहे आणि खऱ्या अर्थानं रक्तदान हे फार महत्त्वाचं दान आहे. अनेकांना ऐनवेळी या ठिकाणी बऱ्याच वेळा रक्ताची गरज पडते, त्या दृष्टिकोनातून एक सामाजिक भाव या ठिकाणी लक्षात घेऊन हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी युवक या रक्तदानामध्ये सहभागी होत आहेत. आम्हाला सुद्धा रक्तदानाची खूप वाटतं करावं, परंतु आता वय राहिले नाही. परंतु या निमित्ताने या तरुणांना पुढे घालून यांच्या अंगातलं जे जास्त रक्त झालेलं आहे ते या निमित्तानं दुसऱ्याला काम येईल अशी या रक्तदानाच्या शिबिराच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज चौदा डिसेंबर माननीय जनसेवक राजाभाऊजी वाजे यांचा आज वाढदिवस. आणि या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले. तुम्ही जर बघितलं असेल तर राजाभाऊ एक जनसा जनसामान्य व्यक्तिमत्व, लोकांच्या कामी येणारं व्यक्तिमत्व, लोकांना जी गरज आहे त्याच्यासाठी बा उभा राहणारं व्यक्तिमत्व, तुमच्या कुठल्या प्रकारचं काम असो ते पूर्ण करण्याची जबाबदारी पूर्णपणे नेणार असा हा एक व्यक्तिमत्व. परंतु लोकांच्या प्रत्येक व्यक्तीच्या कामात यावं असं हे एक त्यांचं एक काम आहे. त्याच अनुषंगाने आज जर बघितलं की या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करून एक जनसामान्य जनसामान्याचा नेता उगाचच कुठेतरी वायफळ खर्च करण्यापेक्षा लोकांच्या लोकांसाठी लागणारा आणि लोकांना जो पाहिजे तो देणारा असं एक व्यक्तिमत्व म्हणजे राम आमदार माजी आमदार रा- राजाभाऊजी वाजे आहेत. आणि यांच्यामुळं आज वाढदिवसानिमित्त हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि हे भरीव कार्यक्रम आज तुम्ही बघितला असेल तर कित्येक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, रक्तदान शिबिर करतात, त्यांना शुभेच्छा देत आहेत. आणि हीच एक मोठी उपलब्धी या दिवसाची आहे असं मी सांगतो. आणि या वाढदिवसानिमित्त राजाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.